नमस्कार. पंधरा ऑक्टोबर हा दिवस वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातो हे आपण जाणताच. या दिवसाचा आजच्या परिस्थितीत विचार करता ग्रंथ हे विचारांना दिशा देतात, जगण्याला आयाम देतात, खऱ्या अर्थाने जीवन जगायला शिकवतात. नवीन काही सुचण्याची प्रेरणा ग्रंथवाचनातून वृद्धिंगत होते असे वाटते. वाचन आपल्याला समृद्ध बनवते व विचार करण्यास प्रवृत्त करते. आजच्या नव्या युगातील डिजिटल तंत्रज्ञानामुळे वाचन संस्कृतीही बदलली आहे. पुस्तकांसोबतच ई बुक, ई माध्यमे, audio books, blogs, Facebook, Storytel आदी अनेक माध्यमातून लिहिले जाते व सांगितले जाते. संगणक, लॅपटॉप, मोबाईलवर ते वाचलेही जाते. पण तरीही या आधुनिक वाचन सामग्रीपेक्षा छापील पुस्तकांच्या वाचनातच अधिक समाधान, आनंद असल्याचे अनेकांचे मत आहे. या निमित्ताने आवर्जून एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की घरात माणसं राहतात तशी पुस्तकही अस असलीच पाहिजेत. पुस्तकांनाही प्रत्येकाच्या वैयक्तिक संग्रहात स्थान मिळाले पाहिजे. व्यक्तिगणिक एक एक पुस्तकानं त्यात भर पडली तर घरातच छानसं ग्रंथालय बनत जाईल. दिवाणखान्यात, घरातील सोयीच्या वा आवडत्या ठिकाणी ती विराजमान होतील. निवांत क्षणी आळसावलेपण घालवण्यासाठी, मनोरंजनासाठी वा ज्ञानप्राप्तीसाठीही याच ग्रंथसंग्रहाचा उपयोग होईल. ग्रंथांच्या अस्तित्वाने घर अधिक समृद्ध होईल. ग्रंथांमुळे केवळ शब्दसंपदा नाही तर विचारही समृद्ध होतात. ग्रंथवाचन एक आनंद यात्रा आहे व हा प्रवास जीवनाला अर्थ व दिशा देणारा आहे. धन्यवाद.